माझी खूप इच्छा आहे की प्रत्येक शेतकऱ्याने या दृष्टीने विचार केला पाहिजे. पण शेतकरी विचार काय करतो, अरे याला खर्च लागतो, याला हे होतो, काही खर्च लागत नाही. त्या मानाने आपण इतर खर्चाचं कॅल्क्युलेशन केलं तर मिशन ऑर्गॅनिकच्या बाबत जर आपण विचार केला तर आपल्याला ते खर्च जर बघितले तर खूप कमी आहे.
ऐका शेतकऱ्यांनो, ऐका, हे काही खर्च लागत नाही. हा हा बरोबर.
म्हणजे समजा आपण भूसुधारक आणि हे हे जर म्हणलं तर हार्डली एका एकराला तुमचा पाच ते सात हजारचा खर्च आला, खूप काय.
भूसुधारक, अन्न अन्नपूर्णा त्याच्यावर जातच जातच नाही त्याच्यावर.
मग एवढा खर्च तो तुम्ही तसं बी रासायनिक खताला करतायच ना, बरोबर.
का का त्याच्या त्या डबल टेबल करतोय आपण. <laughs> बरोबर.
आता याचं आता ह्यावेळेस आपल्याकडनं थोडंसं निसर्गाचा एक हे झाला, प्रॉब्लेम झाला, म्हणजे पा-, पाणी दिल्यानंतर लगेच चार पाच दिवस पाऊस आल्यामुळं थोडासा मला ॲव्हरेज कमी होईल.
पाऊस पडला.
आता हे निसर्गाचा प्रॉब्लेम, परंतु ॲव्हरेज याचं वीस ते पंचवीस क्विंटल एका एकरी निघतंय सर.
बर बरोबर. अरे वा.
जर चांगलं जर आपण जर सगळ्या गोष्टी व्यवस्थित असेल, निसर्गाची साथ भेटली तर वीस ते पंचवीस क्विंटल म्हणजे आपल्या गव्हापेक्षाही जादा ॲव्हरेज निघू शकतं याचं.
बर. शेतकरी मित्रांनो, वीस ते पंच वीस ते पंचवीस क्विंटल एका एकरी, क्विंटलचा दर दहा हजार रुपये, वीस ते पंचवीस, पंचवीस गुणिले दहा, अडीच लाख रुपये उत्पन्न.
म्हणजे कुठली कुठं झालं
सर किती चार महिन्याचं उत्पन्न आहे?
चार महिन्यात
चार महिन्यामध्ये एकरी अडीच लाख रुपये. सर तुमचा एकरी खर्च किती आला?
एकरी खर्च मी सांगितलं ना, हार्डली एक साडेसात ते आठ हजार हा फक्त भूसुधारक आणि आपल्याला येतात हा खर्च
सा साडेसात ते आठ हजार हजार रुपये मिशन ऑर्गॅनिकच्या औषधांचा खर्च, उत्पन्न अडीच लाख रुपये. ह्यांची ह्यांची मजुरी वगैरे सोडली दहा हजार रुपये, तर एक वीस हजार रुपये सगळा खर्च आला.
खूप काही घेऊ शकतो. हा मजुरी मला.